Bhadgaon तालुक्यातील पिचर्डे येथे दिनांक 15 मे 2025 रोजी आलेल्या अवकाळी पावसाने कांदा पिकाचे अतोनात नुकसान झाले. यापूर्वी देखील थोडा अवकाळी पाऊस आलेला होता. पिचर्डे येथील शेतकरी विश्वनाथ सुखदेव पाटील यांनी 2.5 एकर क्षेत्रावर कांदा पिकाची लागवड केलेली होती. कांदा पीक काढणीला आलेले असल्यामुळे काही कांदा काढलेला होता, काही जमिनीत ओला होता. अवकाळी पाऊस जोरात आल्यामुळे कांदा पिकाचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे, अशी माहिती आज दिनांक 17 मे 2025 रोजी दुपारी 3 वाजता शेतकऱ्यांनी दिली. कांदा पिकासाठी 1 लाखाच्या वर खर्च आलेला आहे. कांदा रोप लावणी, निंदणी, पावडर मारणे अशी मशागत धरून लाखो रुपये खर्च करून हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसामुळे हिसकावला गेला. खर्च केलेला पैसा देखील निघणार नाही. निसर्गाची अशी अवकृपामुळे कांदा पीक पूर्णपणे सडलेले आहे. तरी सदर कांदा पिकाचा त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा या शेतकऱ्याने व्यक्त केली असून मागणी केलेली आहे.
विश्वनाथ सुखदेव पाटील, पिचर्डे, तालुका Bhadgaon. मी 57 गुंठे माझं 40 गुंठ माझ्या पत्नीच्या शेतात असं एक कांदा लावलेलं होतं बेला सीड कंपनीचं. अवकाळी पावसाने त्याचं नुकसान झालं आहे. 1,16,000 माझा खर्च झाला आहे. हातात असं सडकं कांदा आलेलं आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे. शासनाने याची भरपाई करण्याची विनंती.
सगळं सडलेलं आहे कांदा. सडलेलं कांदा काहीच कामाचं नाही.
हे 12 महिने पाणी भरत होतो.
4 महिने.
4 महिने पाणी भरत होतो, तर मला मालकाचं नुकसान झालं. तर आपले पाणी भरू भरू थकलो मी. तर मालकाचं कांदं सडलं तर मला रडू येतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.